लाईव्हला युट्यूब फॅमिली.
तुला बोलायला
जाऊ द्या आता आवाज.
माझ्या मम्मीची पप्पाची.
काहून मला बोलवताय ग माये?
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. युट्यूब फॅमिली या लवकर लवकर.
मेहंदी काढायला.
आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
ओ काका, बघा दिवाळीला ह्याला तुला.
काय का उडवायला लागली मेहंदी विनाकारण? चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
आज मम्मी तुम्हाला सगळ्यांना बाहेरचं गार्डन दाखवणार आहे.
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. चला लवकर या. आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे आज. सकाळपासून पाऊस आहे. मुंबईला पाऊस चालू चालू झाला.
आता बंद झालाय थोडा.
आता बंद झालाय, पण आता चालू झालाय. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर. आपल्या युट्यूब चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. युट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी? झाली का चाय पाणी सगळ्यांची? कमेंट करून सांगा सगळ्यांनी या लाईव्हला आपल्या.
मला त्या माणसाचा पाय कसा होता?
बघितलं.
कसा होता पण?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
बघितलं.
एवढा नाही पाहिला त्या वाणी घेऊ.
मी पण नाही दुसरा मला.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्स मध्ये या.
त्या पाय असा पाहिला मी. हा बाय. फक्त अशी नजर टाकली. गुरु गुरु नाही पाहत बसले त्या वाणी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या लवकर लवकर.
मग जणू कोणच्या तरी राणीच्या अजून हाईत म्हणतेच पाहिजे वा.
राणीच्या.
शर्ट कुर्ता कुर्ता लाल. ते म्हणतं माझ्या माय बापाला मी काय काळजी नाही म्हणून इथं बसलोय मी, असं म्हणतोय तो. काही भिकारी ते.
ए, आलं मला तोडता. Yes yes.
तोडशील मला येस येस.
पार होत होता कुठं तो माणूस. ए बा, बाई हाय वरती मायावर.
कुठं धंद्याला गेली?
मग आपण जाऊ घरी आलो तेव्हा.
मग बोलले ना जेव्हा मी तुला बोलायला होते, तू बोलले शकले म्हणून मला तेव्हाच. चल ना आता. हम्म? 5 वाजले. 5 वाजले काकी. पप्पाला बसायचं
4:45.
चल ना दीदी तर.
पण माली गेली छुटीला आण ना.
छकी नाही.
स्वागत है आप सभी का मेरे लाइव में.
विचारलं होतं तिला.
घरी जाऊन आले मी तेव्हा बाहेर सगळे.
लाइव को लाइक कर दो, चैनल को सबस्क्राईब करके रख दो. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. युट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सर्वजण? नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
या बाय, आता हे असं आहे ना या बाय हा.
लाईक केलं, thank you, धन्यवाद. हाय हॅलो सगळ्यांना. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
काका. हा मग हे अबू काका ठेवले रे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. हा.
हा, माझे पप्पा बोललेले हा ते फोन कुठे?
बोललेले ना, हे इथलंच आहे. हे आता नेले तुम्ही कोणीतरी.
त्याला जेलताना ते खराब झाले.
हे देऊ पप्पाला?
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं.
काय नाही देत कविता.
आवाज बंद कर.
काका, नेऊ का?
नाही.
लाईक करा, लाईक करा.
काका, नेऊ?
हा, न्या.
काय बी नेतच राहते नुसतं.
ठेवून बघ.
हो, आमच्या इकडे पाऊस चालू आहे. पाऊस चालू आहे लय बाहेर, म्हणून घरात बसले लाईव्ह घेऊन. आपला लाईव्ह बाहेरच असतोय, पण बाहेर लय सगळं वल्ल वल्ल झालंय.
माझ्या मम्मीला त्या वेळेला शिव्या दुसऱ्या पंचायत.
कमेंट आली, कमेंट आली.
स्वागत आहे, लाईव्हला लाईक करा.
गावावरून कधी आला?
अरे, कसं खोलायचं? कुठे खोलतच नाही.
गावावरून आम्ही केव्हाच आलो.
अरे,
आता गावाकडून येऊन आम्हाला महिना होत आलाय.
ते खोलायचं नाही, असं वरी करायचं.
आणि
आणि असं दाबायचं.
काय कधी निघणार आणि?
उवा का दह्याचा
पोरीच्या डोक्यात बघते.
वा झाला का?
हा, वा झाल्यात का बघते तिला. गावाला गेली होती ना, गावाकडचं पाणी वेगळं असतं.
उवा उवा उवा.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा.
पप्पा, आबू काका संग गावाला चाललो मग आपण.
नमस्कार, नमस्कार.
आबू काका म्हणजे आपण जाऊ सगळे गावाला.
कशाला?
औरंगाबाद फिरून येऊ.
नको.
तुम्ही लोक येत नाही बाबा, घेऊन घेऊन ते सगळं बघून येऊ. लोकेशन तरी पाहतो. ते मी तर इथं साधं इथं नेत नाही जवळ.
कमेंट पाठव इंग्लिश मध्ये.
नमस्कार नमस्कार, हॅलो, हाय सगळ्यांना. लाईव्हला लाईक करा. चला बाहेर पाऊस नाहीये, थोडं बाहेर जाऊया.
आता झिंज्या सोडल्या का बाहेर जाऊया.
आता झिंज्या सोडल्यात, पण काय सांगू आता येईना कोणी.
मला
कसं काय काय माहिती काय होतंय त्याचं.
चल ना गं बाई काढ.
मम्मी चल ना घरी गेला पाऊस उघडला का उद्या जाऊ. आ.
उद्या उद्या.
अगं मम्मी काय गं?
भांडे घास तेवढे उठ.
चल ना.
हा, भांडे घास.
चल ना.
भांडे घास आले.
चल ना. चल ना ग.
जाऊ, भांडे घास.
मग इथे संग जाऊ मुलं आणि तिथे चालली तिच्या संग जाऊ.
काय जाणार ते आज?
जाणार आहे. मला म्हणलीच नाही. मला म्हणली जाऊ मम्मी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा.
लाडचा इकडेच राहायचं.
मग जाऊ दे ना.
लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि तुमची चहा पाणी झाली का नक्कीच कमेंट करून सांगा.
तू थोडं घेणार ना काय?
आमची चहा
नको नको.
घरी असतं म्हणजे तिकडं
पाणी नाही झाली अजून.
नाही घेतलं तर नाही घेतलं.
जाऊ तू. तू घेशील तिला?
घेईन.
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये, युट्यूब फॅमिली.
छान वाटते ना पण लाडी जायला.
हाय दादा, स्वागत आहे, स्वागत आहे.
सुंदर लेकरू घेऊ वाटतंय की लेकरू असं माहिती
लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
चिकू नाही घे वाटत.
घेऊ वाटत.
स्ट्रॉबेरी.
तिला तुम्ही कधी भेटत नाही.
काजल वहिनीच टमाटर कसं दिसतंय त्याला घे वाटत.
घेऊ वाटत.
हाय दादा, हाय, स्वागत आहे, स्वागत आहे.
पण ते बी येत नाही.
हाय, हॅलो. सरक साईडला ग.
अगं ते मान हे करते.
हा ते लचकी
पडायला तिथे सुरत दादा पण पण माझ्याकडून पळून जातो.
सुरत दादा
ते आहे तो गोट्या.
Thank you, लाईव्हला लाईक केलं, धन्यवाद.
हा.
काजल वहिनी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा.
चल ना गं तिथे.
अगं मम्मी, चल ना गं. अगं मम्मी.
पाऊस कमी झालाय बाहेर आता. चला बाहेर येऊ आपण. कुठे राहता? आम्ही मुंबईला राहतो. मुंबईहून लाईव्ह चालू आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. हाय दादा, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन पण जॉईंट आहेत. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्या चॅनलमध्ये, युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्ह लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. या सगळ्यांनी लाईव्हला आपल्या.
हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या. आयला नगरहून लाईव्ह बघताय, धन्यवाद. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. आमच्या इकडं सकाळपासून खूप पाऊस चालू आहे. तुमच्या इकडे कुठं पाऊस आहे नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. धन्यवाद, लाईक केलं, thank you. सध्या लाईव्ह कुठून आहेस? आपला लाईव्ह सध्या ठाण्याहून चालू आहे. लातूरकर, तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बरेचसे लाईव्हला नवीन जॉईन आहेत. हॅलो ताई, हॅलो दादा, स्वागत आहे. लाईक करा.
अगं ती झोपली, ती रडत होती मगाशी.
आमच्या इकडे पूर्ण ऊन आहे आयला नगरला. हो का? कराडहून लाईव्ह बघताय, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा, लाईक करा, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
गालावर छापीत मान पडत आहे. छापी चाबी.
हो, पाऊस आहे ना, सकाळपासून पाऊस चालू आहे. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
ती रेडीमेड कोण आहे मला म्हणतात ना रेडीमेड.
रेडीमेड म्हणजे?
अशी झटपट कोण आहे?
मला माहित नाही रेडीमेड आणि झटपट. मग झटपट म्हणायचं ना, रेडीमेड नाही म्हणायचं. रेडीमेड नाही म्हणायचं त्याला, झटपट म्हणायचं.
हे झटपट कोण आहे?
हा.
काय झालं?
बोलायला झटपट आहे का तुम्ही बोलता
तू म्हणली रेडीमेड आहे का?
मग रेडीमेड ह्यालाच बोलते.
मेहंदी सगळी ह्या याची रेडीमेडच बोलतात. हाय हाय, स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा.
हा.
मग मला काय म्हणली साधा आहे?
साधा नाही लावत.
चल ना ग.